आहे स्विगीवरून काय काय, हां, काय काय मागवलं ते मी दाखवते. तर फर्स्ट आहे लादी, लादी पाव मागवलाय. नंतर एक बिस्किट आहे, पार्ले बिस्किट. टोमॅटो आहे अर्धा किलो. नंतर ही आहे मिरची. मिरची पण होती माझ्याकडे, त्याच्यामुळे संपली होती. ही मागवली आहे मेथी. बघू कसली आहे. किडकी दिसायला जरा. फ्रेश तर आहे, पण थोडीशी जरा पाण्यात जरा किडकी दिसायला. तर नंतर मागवलेलं आहे दूध. हे आहेत लिंबू. तिला बोला की हो तुम्ही. लिंबू आहेत हे 6 आणि ही आहे साखर 1 किलो. तर एवढी सगळी आहे माझी इन्स्टाची shopping.
इन्स्टा?
इन्स्टाची, स्विगी इन्स्टा, स्विगी इन्स्टाची shopping. आता मिस्टरांनी केलाय चहा, चहा आणि बिस्किट किंवा लादी.
इथं चहा ठेवलाय, इथं बटाटे शिजायला घेतो.
आज का मेनू, आजचा मेनू आहे लादी आणि बटाटा दोन्हीचं कॉम्बिनेशन, वडापाव, होममेड वडापाव.
एवढे तुला खायचा वडापाव?
मला दिला तर खाईल म्हणा मी पप्पा.
तुला खायचा वडापाव?
हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मगाशीच व्हिडिओ स्टार्ट केला होता, तर माझ्या आता आंघोळ वगैरे झालेली आहे आणि मी आता करणार आहे वडापाव. तुम्हाला मगाशीच सांगितलं होतं मी. आणि बटाटे शिजून झालेले आहेत. इकडे आमचे मिस्टर आहेत. पिल्लूला पण आंघोळ घातली, तिला पण झोपवले. चला, भूक लागली, आता करूयात पटकन. फक्त काय नाही तळायचं राहिलेलं आहे. हे बघा, इकडं बटाटे शिजवून पण घेतलेत आणि बारीक पण केलेले आहेत. आता पटकन ह्याला फोडणी देते आणि तळून घेते. लादी तर काय ऑलरेडी आहेच. चला, तर इथं माझी सगळी वड्याची तयारी झालेली आहे. इथं बेसन पीठ पण मिक्स केलेलं आहे आणि इथं टाकलेलं आहे तेल. आता मस्तपैकी फ्राय करून घेते. जर तुम्हाला माझी पूर्ण रेसिपी बघायची असेल तर शॉर्ट व्हिडिओ पण अपलोड झालेला आहे, तो पण नक्कीच बघा. तर चला, आता पटकन तळून घेते.
तर इथं आता आपले वडे तयार करून झालेले आहेत आणि इथं पाव पण मी कट केलेले आहेत. आता आपण हे सर्व करूयात. सर्व पाव झालाय छोटा आणि वडा झालाय मोठा. Mister, taste taste.
मुंबईचा वडापाव.
हो, मुंबईचाच आहे. <laughs> ती पावती वेगळे दुसरे भेटले नाहीत, भेटले नाहीत म्हणजे स्विगीवर नव्हती तिथं, हीच भेटली. त्याच्यासारखाच फोटो टाकला होता म्हणून मी हे मागवले. हॉट आहे, हॉट आहे. कसले झालेत?
मस्त झालाय.
खरं का उगाच?
ह्यावेळेस चांगला झालाय.
छान झालं. बरं, मी आणते माझ्यासाठी. असं फोडून खायचं असते, फोडून. थंड झालं.
हम्म.
वा वा,
उड्या मारू नको.
मस्त झाले, खरंच मस्त झाले. ह्याच्यात मी उबर काय टाकलेलं नाही आहे, जेवढं असतं तेवढं.
मस्त झालाय. फक्त पाव वडापावसोबत जसा असतं तसा पाव नाही, वेगळा पाव आहे, त्यामुळे जरा थोडंसं वेगळं लागायला, पण वडा वडा मस्त झाला एकदम, आहे ना? पाव जरा वेगळाच लागायला.
मला आवडतंय वडापाव समोसापेक्षा बरं.
ओके.
काय करते पिल्लू तू? नाही, काय करते तू? ए, ए, ए. तिचं लक्ष तिकडं त्या आजोबांकडे आहे. ती चालायला लागली टेरेसवर. बघ.
बघ कसं चालायला लागतं बघ.
वडा काना काना वडा पप्पाचे नख काढले त्याचे, त्याच्यामुळे चिमटा आता बसणार नाही.
काय होय?
काय मग काय.
नाहीतर लय वर खंडत होते. ए.
तर आता ना मी तुम्हाला दाखवते काल मी चांदीची कोणती खरेदी केलेली आहे ती. ती आमच्या पिल्लूसाठी केलेली. द्या इकडं. आहा, ये. तर हे घेतलेले आहेत आम्ही चांदीचे पैजण पिल्लूसाठी आमच्या घुंगराचे. हो हो हो, तुझ्यासाठीच आहे.
तर ही अशी आहे डिझाईन. कशा आहेत सांगा मला नक्कीच. छान आहेत का? आता आपण हे सगळे पिल्लूच्या पायात घालू. ये बघू कसे दिसतात ते.
कसले आहेत बाबा, कसले आहेत?
चिन, चिन, चिन. कशा हसती बघा ना ती.
चिन चिन चिन.
चिन, चिन, चिन. चिन, चिन, चिन. उभा राहा, उभा राहून बघ, उभा राहून, उभा राहून दाखव मला सगळ्याला कशा आहेत. ये बघा म्हणा माझी चैन, माझे पैंजण बघा. ये बघा सगळे जण कसे दिसते. आत्याने दिली, आत्याने घेतलेत म्हणा मला.
माहीच्या आत्यानं घेतले तर बड्डेसाठी. आमच्या माहीचा बड्डे जवळ आलाय, चांदीत घुसायला लागलाय मवड.
तर हे पैंजण माहीला तिच्या आत्याने घेतलेलं आहे, तिचं बर्थडे गिफ्ट. तिचा बर्थडे आणखी 2 महिने बाकी आहे, तरी पण आधीच घेतलंय, कारण आम्ही जेव्हा माझ्या पैंजणची shopping करायला गेलो होतो ना तेव्हाच त्यांना आवडलं होतं, त्यामुळे आम्ही तेव्हाच बुक केलं होतं ती डिझाईन बरं त्याची, म्हणून बुक केलं होतं. मग 2 महिन्यांनी आणले आम्ही वापस आता, त्याच्यामुळे घातलेत. आणि हे पैंजण मी काढून ठेवणार आहे, तिच्या बर्थडेच्या वेळेसच घालणार आहे, आता लगेच नाही घालणार. आता फक्त बघितलेत कसे दिसतात ते, ते कसे करायला बघा त्याला.
तिला तेव्हाच आवडले होते म्हणून तिनं बुक केलं तिथं लगेच ज्योतीला घेताना.
अशी आहे पैंजणची स्टोरी आमच्या. कुणी घेतले पिलू? आत्याने. आत्याने घेतले ना पैंजण.
<laughs> मुमुल्या कसलं खुश झालंय मुमुल.
लोळणार बघा ती
शान शान पैंजण शान शान.
छान दिसायला तर चांगले आहेत, मोठे आहेत. आणि
वेट त्याच्यावर असेल ना.
ह्याच्यावर वेट लिहिलंय 41/300 GS असं लिहिलंय. हे आम्हाला पूर्णपणे पडलेले आहेत 4170 ला. बरं पिलू आवडलं?
तर आता आम्ही घेतलं जेवायला. जेवणामध्ये आज आहे चिकन, तांबडा रस्सा, इकडं सुक्क चिकन केलंय, इथं मेथी, लिंबू, भाकर मस्त.
चला, भूक लागली देवा.
भूक लागली आम्हाला खूप, बराच वेळ झाला वाट बघायला.